नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आज अं, थोडा निवांत होतो, म्हणलं चला आता ब्लॉग बनवू आपण. हे बघा, मी माझ्या घरापासून अं, घरापासून जवळजवळ हजार एक अं, फुटावर मी लांब आलेलो आहे. इकडं घर आहे आपले, ती दिसते तुम्हाला ती वस्ती आपली, आणि तिथून मी इकडं आलेलो आहे. आपल्या घरापासून थोडं लांब एक तळ आहे, बोंदाऱ्याचं तळ म्हणून ओळखलं जातंय. इकडं वर खडकवाडी गाव आहे, त्या गावातून इकडं अं, पाणी सगळं वडे, दोन ओढे आहेत, त्या वड्याचं पाणी इकडे येतंय. इकडे डोंगरांमधून दोन ओढे वाहत वाहत इथपर्यंत येतात, तेव्हा हे पाणी भरत आहे. आणि इकडं बघा, हे बीचमधून पाणी निघत आहे. इथं हे मोठा बांधारा घातलाय, पण याचा काहीच उपयोग नाही. हे पाणी ज्यावेळेस फुल पाणी भरतं त्यावेळेस वरून पाणी जातं, नाहीतर मग हे असंच खालून पाणी निघून जातं. हे बघा, खालून भरपूर पाणी चालू आहे. हे फक्त दोन वेळा, दोन तीन वेळा पाऊस झाला थोडा थोडा, त्याचंच पाणी चालू झालं हे. आज यासाठी मित्रांनो मी व्हिडिओ बनवतो आहे का आपलं का ना आज रानवाटा मराठी ब्लॉग चॅनल आहे. मला खूप मै एक दीड वर्ष झालं मी याचे व्हिडिओ अपलोड करीत असतो, पण तरी काय आपले सबस्क्रायबर वाढले नाहीत. तर सबस्क्रायबर तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण मला खूप गरज आहे सबस्क्रायबरची सध्या. अ, आपल्याला मोनेटाईज चॅनल मोनेटाईज करण्यासाठी एक हजार सबस्क्रायबर लागतात, त्यासाठी तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा, कमेंट करीत जा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करीत जा. तो चला तुम्हाला अजून मी भरपूर दाखवणार आहे मोर. हे बघा मित्रांनो, इकडून समोरून पाणी येतं गावाकडून, आणि हे तळ खूप खोल आहे. एकदा भरलं की मग उन्हाळा पूर्ण उन्हाळा निघून जातोय. हे इकडं आपली वस्ती आहे, ते वस्ती आहे इथं खाली जिरा आहे. मी थोड्या वेळानं तुम्हाला दाखवणार आहे. तिथून प्यायला पाणी न्यावं लागतं आम्हाला. जिऱ्याचं सध्या पाऊस पाणी झाल्यामुळं पा- या सगळं गढूळ पाणी जिऱ्यात उतरतं, पण तरी पण नाही इलाज आणि प्यावं लागत आहे. तुम्हाला मी जिरा पण दाखवणार आहे. कसं वाटलं तुम्हाला आमच्या इकडला परिसर मला कमेंट करून सांगा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. आमची छोटीशी वस्ती आहे तिथं. मित्रांनो, आपला भरावा आहे, भरावा आहे हा तळ्याचा, पण याच्यावर सध्या इतके येड्या बाबडी उगल्यात का पारले येड्या बागडी का वर अ, चालाय सुद्धा जागा नाही राहिलेली. शक्यतो धरणावर किंवा असं बंधाऱ्यावर एवढे झाडं नसतात, पण तरी पण इथं खूप झाडं झालेले आहेत. चला मित्रांनो, मी तुम्हाला आता का ना जिरा दाखवणार आहे, कुठून पाणी प्यायला नेतो आम्ही. या दिवसात प्यायच्या पाण्याचंच खूप वांदा असतंय, कारण की पावसाचं पाणी त्या जिऱ्यात उतरलं का खूप सर्दी आणि खोकला दोन तीन महिने सहन करावं लागत. गोळ्या खाऊन पण ते रोजच ते पाणी प्यायचं म्हणले होते, काही कंट्रोल होत नसतं. चला आपण जिऱ्यापाशी जाणार आहे.
हे बघा मित्रांनो, आपण जिऱ्यापाशी आलोय. आम्हाला उन्हाळा पानकाळा या जिऱ्याचंच पाणी असतंय. सध्या पाऊस झाल्यामुळं सगळं पाणी मिक्स झालेलं आहे. तसं मग उन्हाळ्यामध्ये याचं पाणी खूप गोड असतं, सर्दी नाही होत, खोकला पण येत नाही. पण हे बघा इकडून जे वरून पाणी पडत याच्यात मिक्स होतंय. सध्या दोन तीन महिने खूप आता सर्दी खोकल्याचा सामना करावा लागणार आहे. अभि आपला बारावे तळ्याचा खूप मग इतकं गाच पाणी का फार चालायला सुद्धा भीती वाटते. इकडं आपली वस्ती, तिथून इकडं पाण्याला येतात आपली माणसं. काय नाही मित्रांनो, ब्लॉग व्हिडिओ मी जवळजवळ एक वर्षापासून बनवतो, पण आपण काय अजून सक्सेस झालेलो नाही. ज्यावेळेस आपले हजार सबस्क्रायबर होते त्यावेळेसच आपण सक्सेस होणार आहे, कारण चॅनल मॉनिटाईज झाला तरच आपला त्याचा फायदा होणार आहे, काही का होईना. तर तुम्ही जर नवीन असाल ना, खरंच चॅनल सबस्क्राईब करा. तुमचे काय पैसे जाणार नाही किंवा काही होणार नाही. तुम्हाला फक्त व्हिडिओ अपलोड, आम्ही जर व्हिडिओ अपलोड केले तर ते तुमच्यापर्यंत येत राहतील. याच्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, भेटू मग आपण परत आपल्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये. आपल्या कंटेंट नसतं टाकण्यासाठी, त्याच्यामुळे आपण रोज काही व्हिडिओ बनवित नाही. आपलं कधीतरी आपलं जर भेटला टाईम तरच बनवतो. पण आपले जरी हे आता मी कॅमेऱ्यासमोर येऊन हा व्हिडिओ बनवून राहिलो, तसे आपले ते आपले परिसरातील वेगवेगळे व्हिडिओ आपण टाकीत असतो. धन्यवाद मित्रांनो, भेटू आता नवीन व्हिडिओमध्ये. आणि चॅनलवर नवीन असेल तर कृपया करून सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. आणि व्हिडिओ तुम्ही कोणत्या भागातून बघता, कोणत्या जिल्ह्यातून बघता, कोणत्या गावातून बघता, मला कमेंट करून सांगा.